आज या ठिकाणी शिक्षक पुरस्कार देण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्यांच्या हस्ते हा होणार आहे ते आम्हा सर्वांचे नेते Jayant Patil, माजी आमदार विक्रमदादा सावंत आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी, आपण उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे वेळ फार झालेला आहे, बाहेरचे लोक आलेले आहेत. आज हा शिक्षक दिनाच्या निमित्तानं 5 सप्टेंबर राधाकृष्ण विखे पाटलाचा आपण सर्वपल्ली राधाकृष्ण विखे पाटील मराठ्याचा असल्यावर लवकर आले. ठीक आहे, सर्वपल्ली राधाकृष्णाच्या नावाने आज हा सोहळा यात्रा संपन्न होत आहे. खरं म्हणजे शिक्षित लोकांना फार सांगायची गरज नाही. आता सांगितलं विनायकरावने, सगळेच आदर्श शिक्षक आहेत. सगळेच आदर्श शिक्षक जर असतील तर समाज का बिघडायला लागलाय? मग माझ्यासारख्याला एक प्रश्न पडतो ना, पिढी घडवण्याचं काम तुमचं आहे, सुसंस्कृत माणसं तयार करण्याचं काम आहे. आज आपण काय बघतो? तुम्ही एक चांगली प्रार्थना ऐकवली, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. काय आपण शिकतोय शाळेत आज, आणि काय बाहेरची पिढी काय बोलते आज, आणि राजकारण कुठल्या दिशेने चाललं आहे ह्याचा जरा बारकाईने तुम्ही अभ्यास केला पाहिजे. किती वाईट अवस्था आज या देशामध्ये चाललेली आहे. धर्माचं इतकं विचित्रीकरण करण्यात आलेलं आहे की प्रत्येकाला वाटतं की माझा धर्म श्रेष्ठ आहे. असं नाही आहे तिथं. धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या साने गुरुजींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलं आहे. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. आपल्या समाजाला, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला नाही, जगाला सांगितलं आहे. म्हणजे धर्माचा खरा अर्थ ज्या साने गुरुजींनी सांगितले ना, त्याचं पहिल्यांदा आपण आभार मानलं पाहिजे. आपण दोन माणसाचे मी तो उल्लेख करणार आहे माझं भाषण समोर. एक मी सगळ्यात मानतो जयंत नार्वेकरला. आज तुम्ही शिक्षक आहे म्हणून मुद्दाम सांगतो तुम्हाला, तुम्हा लोकांचा ग्रहदशेवर फार विश्वास आहे. मंगळ आहे का, गुरु आहे का, शनी आहे का, मुलीला मंगळ आहे का, लग्न करायचं कसं, हा फार मोठा विषय तुमच्यासमोर असतो. जयंत नारळीकर म्हणजे साधी व्यक्ती नाही, लक्षात ठेवा. जगदविख्यात खगोलशास्त्रज्ञ आहेत ते. त्यांनी काय सांगितले नारळीकर साहेबांनी, कुठल्याही ग्रहाचा माणसाच्या जीवनावर कुठलाही परिणाम होत नाही असं म्हणणारे कोण? जयंत नारळीकर साहेब. आणि कोण? जगदविख्यात खगोलशास्त्रज्ञ. आणि तुम्ही आम्ही काय करतो, मुलीला लग्न करायचं असेल, मुलाचं असेल, पहिल्यांदा त्या भटजीकडे जातो आणि आम्ही पत्रिका बघून लग्न करायची पद्धत करतो. हे किती दिवस आपल्यापुढं चालणार आहे? आधुनिक युगातले तुम्ही मानव आहात, लोक चंद्रावर चालले, कुठं कुठं चालले हे सगळं माहिती असताना अजूनही आपण तुम्ही ग्रहगोलाच्या ह्याच्यात बुडताय, ते तुम्ही थांबवलं पाहिजे.
दुसरे एक उदाहरण सांगतो मी APJ Kalam साहेबाचं. माणूस किती साधा असावा, शास्त्री असतील, APJ Kalam असतील, आपले यशवंतराव चव्हाण असतील, अगदी राजाराम बापू सकट असतील, माणसं किती साधी असतात हे तुम्हाला लक्षात ठेवा. APJ Kalam साहेबाचं राष्ट्रपती म्हणून त्यांचा निवड झाली आणि त्यांना काही पोथी पूजक असतात ना, पंचांग वगैरे घेऊन गेले. मग ते मुस्लिमांचे असतील, आमचे असतील, बरची सगळ्यांनी सांगितलं, तुमच्या शपथविधीला आम्ही मुहूर्त काढणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठला मुहूर्त पाहिजे सांगा. APJ कलामने जे उत्तर दिलं तुम्ही लक्षात ठेवा. तिथं APJ कलामने सांगितलं की पृथ्वी आपल्या भोवती फिरायला 24 तास लागतात आणि ही पृथ्वी सूर्याभोवती फिरायला 365 दिवस लागतात. हे मी मुद्दाम शिक्षकाला सांगतो, लक्षात ठेवा. आणि ह्यातला प्रत्येक क्षण माझ्या शपथविधीसाठी योग्य आहे असं म्हणणारे ते APJ Kalam साहेब. राष्ट्रपती भवनात गेले, 5-25 ग्रंथ त्यांची काय असेल तेवढी एका ट्रंकमध्ये गेलेला माणूस राष्ट्रपती पदावर निवृत्त झाला तरी एक ट्रंक घेऊन बाहेर पडलेला माणूस आहे. त्याचा आदर्श आपल्यासमोर पाहिजे आणि असे आदर्श नसलेली माणसं आपल्याबरोबर नाहीत. आज हे जयंत स्पंदन नावानं त्यांनी काढलेलं आहे. हे स्पंदन जयंत पाटलाचं नसून राजाराम बापू पाटलाचं आहे, लक्षात ठेवा. ज्या बापूने नाव जयंत पाटलाचं आहे, परंतु आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये बापूचं स्पंदन तुमच्या हृदयापर्यंत पोचलं पाहिजे या मताचा मी आहे. आम्ही सगळे बापूकडे काम केलं आहे ना, जयंत पाटलाकडे आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणी तुच्छ किंवा असं राजकारणात असते. आम्ही एक वेगळ्या धाटणीची, वेगळ्या विचाराची माणसं आहे. आम्हाला जे योग्य वाटते ते आम्ही पद्धतीनं करतोय. आजही आम्ही त्यांना नेतेपदी स्वीकारतो नाही असं नाही, पण एक म्हणणं असं आहे की जयंत पाटलाला माझी एक जाहीर विनंती करू नये, पण मुद्दाम करतोय की त्यांनी आता आक्रमक व्हायला पाहिजे. हे आमची सगळ्याची गरज आहे. तर जाहीर बोलणं बरोबर नाही साहेब, पण तरी बोलतो, आवडत आहे मला. कारण ह्या सांगली जिल्ह्याला एक बुद्धिवान माणसाचं, एक चांगल्या संस्कारित माणसाचं आणि करारी माणसाचं नेतृत्व आम्हाला गरज आहे. आणि त्या नेतृत्वाची उणीव पाटील साहेब तुम्ही भरून काढावं अशी माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे. मी भले कुठल्या का पक्षाचा असेना, पण जे मी पुरोगामी विचाराचं एवढं लक्षात ठेवा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली ना, त्या घटनेच्या बरोबर राहणारा मी एक कार्यकर्ता आहे. मला ना जात ना धर्म काही नाही. माझ्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि मी स्वतः विज्ञानवादी आहे, लक्षात ठेवा. मला हे कुठलंही ढोंग असलं अजिबात मला आवडत नाही आणि तुम्ही सुद्धा करू नये ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शिक्षकांनी सुद्धा विज्ञानवादी व्हावं, विद्यार्थ्यांना विज्ञानवादी करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी थोडक्यात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.